मी उपाध्यक्ष महाराष्ट्र माध्यमिक शिक्षक संघ, अध्यक्ष नाशिक विभाग माध्यमिक शिक्षक संघ, अध्यक्ष नाशिक जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडी. मित्रांनो, मी गेल्या 40 वर्षापासून सार्वजनिक जीवनात आहे. गेली 30 वर्ष शिक्षक चळवळीत काम करत आहे. शेतकऱ्यांपासून समाजातील प्रत्येक घटकांसाठी, शिक्षकांसाठी मी शेकडो आंदोलनं केलेली आहेत. मोर्चे, उपोषणं, धरणे आदीद्वारे शिक्षकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी लढा देत आहे. गेल्या 10-12 वर्षापासून मी जुन्या पेन्शनसाठी सक्रियपणे काम करत आहे. त्यातल्या त्यात गेल्या वर्ष दीड वर्षापासून मी पूर्ण वेळ जुनी पेन्शन मिळावी म्हणून झोकून देऊन काम करत आहे. मागील वर्षभरात मी सायकलीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यांमध्ये गेलो. त्यातल्या त्यात मुंबईपासून तर दिल्लीपर्यंत सायकलीवर प्रवास करून मी जुन्या पेन्शनसाठी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभरात जनजागृती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत जी आंदोलने झाली त्यावरून सरकार एवढ्या सहजासहजी तुम्हाला पेन्शन देईल असं मला वाटत नाही. यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक NPS धारकाने सक्रियपणे या आंदोलनात उडी घेतली पाहिजे. मित्रांनो, दिल्लीला 750 शेतकऱ्यांनी आपले बलिदान दिले तेव्हा शासनाने त्यांचे काळे कायदे शेतकऱ्यांसाठीचे मागे घेतले आणि तुम्हाला सहज वाटत असेल तर पेन्शन मिळणार नाही. म्हणून मी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात पायी जाऊन पेन्शन संदर्भात तुमच्यामध्ये जनजागृती करायचं काम ठरवलेलं आहे. या आंदोलनाचा पहिला भाग, पहिला टप्पा म्हणून मी 6 फेब्रुवारी मंगळवारपासून जळगाव ते मुंबई हा 500 किलोमीटरच्या पहिल्या टप्प्याला पेन्शन जनजागृती सत्याग्रह पदयात्रा सुरू करत आहे. या यात्रेला आपण मला भरभरून प्रतिसाद द्याल अशी मला आशा आहे. आपण सर्वजण 500 किलोमीटर पायी चला अशी माझी अपेक्षा नाही. मी ज्या गावावरून, ज्या शहरावरून जात असेल, किमान त्या शहराच्या जवळ शासकीय कर्मचारी, शिक्षक बंधू भगिनींनो, माझ्याबरोबर 2-5 किलोमीटर पायी चला, मोटरसायकलवर चला, फोर व्हीलरवर या. मी एकटा पायी चालायला तयार आहे, तुमच्यासाठी बलिदान द्यायला तयार आहे. मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं. मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येकाच्या जातीचा अभिमान असतो, धर्माचा अभिमान असतो, समाजाचा अभिमान असतो. मलाही माझ्या जातीचा अभिमान आहे, धर्माचा अभिमान आहे, माझ्या समाजाचा अभिमान आहे. माझी जात शिक्षक आहे, माझा धर्म शिक्षक आहे, माझा समाज शिक्षक आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.